संतोष देशमुख यांचे भाऊ Dhananjay Deshmukh सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. धनंजयजी, आता आपण बघतोय की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं आपण पहिल्यापासून करताय. आता हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच सूत्रधार आहे असं ठरवलं गेलेलं आहे, त्या अनुषंगानं राजीनामा उद्याच होणार असं करुणा मुंडे म्हणतायत, धनंजय मुंडेंच्या पत्नी.
हां, माझी प्रतिक्रिया अशी आहे आजची की जोपर्यंत या आरोपींना फाशी होत नाही आणि ह्या आरोपींना जे कोणी सांभाळणार असेल, बरं का, त्याला जे कोणी अभय देणार असेल किंवा हे सिस्टीमचा सगळा भाग असेल, कुठं कोणी दबाव तंत्र वापरत असतील तर महाराष्ट्राने ते गांभीर्याने घ्यायचं काम आहे.
हां हां जी हां
त्याच्यात प्रथमतः मुख्यमंत्री साहेब यांनी CID SITच्या माध्यमातून जो शब्द दिला होता की आरोपींना फासापर्यंत नेऊस तर किंवा त्यांना लटकूस तर फाशी देऊस तर आम्ही स्वस्थ बसणार नाही असा त्यांनी शब्द दिला होता. त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांना जे काही करता येईल ह्याच्यामध्ये ते त्यांनी गांभीर्याने केलं पाहिजे.
जी बरोबर जी
मस्साजोग गाव छोटं आहे, आमचं कुटुंब छोटं आहे, म्हणून आम्हाला त्यांनी चांगला न्याय दिला पाहिजे. ते देत आहेत आणि सर्वस्वी जबाबदारी या सगळ्या गोष्टीची ही मुख्यमंत्री साहेबांची आहे.
या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडून जशी ही आपली अपेक्षा आहे, तसंच जे पक्षाचे अध्यक्ष आहेत अजितदादा, जे आतापर्यंत असं आम्ही म्हणत होतो की पाठराखण करतायत कुठेतरी धनंजय मुंडेंची असं वाटत होतं, आता ही पाठराखण थांबली पाहिजे असं आपल्याला वाटतं का? थेट आता नाव सुद्धा आलेलं आहे, सीआयडीच्या दोषारोप पत्रातच नाव आलंय वाल्मिक कराडचं.
चुकीचे काम करणाऱ्याला तिथंच थांबवायला पाहिजे, पुढच्या चुका सगळ्या थांबतात. जसं की या घटनेमध्ये हे सगळे आरोपी आहेत हे सगळ्या पोलीस यंत्रणेला माहित होतं, हे सराईत गुन्हेगार आहेत हे पण माहित होतं. वेळोवेळी त्यांनी गुन्हे केले, त्यावेळेस त्यांना शिक्षा दिली गेली नाही म्हणून हे खुनापर्यंत आले. तसंच ही जी आजची परिस्थिती आहे, उद्याचं जर सगळं महाराष्ट्राचं भविष्य एक सुकर करायचं असेल, चांगलं करायचं असेल तर आजच सगळे निर्णय घेतले पाहिजेत, या मताचा मी आहे.
जी धनंजयजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजला ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत यासाठी.